जिल्हा परिषद निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता असताना कळवंडे गटात राजकीय हालचालींना वेग आला आहे. ॲडव्होकेट गीताताई जाधव यांना निवडून आणण्यासाठी समर्थकांकडून व्यापक आणि रणरणीत रणनीती आखली जात असून गाववाडी पातळीवर संघटन मजबूत करण्यावर भर दिला जात आहे. निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच गाववाडी पातळीवर बैठकींचा सपाटा सुरू झाला असून विकास उर्फ अण्णा जाधव यांना विविध ठिकाणी बैठकींसाठी पाचारण केले जात आहे.
कडे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबत निवडणुकीबाबत बैठक पार पडली. बैठकीत नेमकं काय झालं?
आज या पोसरे गावामध्ये जिल्हा परिषदचे निवडणुकीचे रणशिंग आता फुगले गेलेलं आहे सबंध महाराष्ट्रामध्ये आणि त्या अनुषंगाने या कळवंडे जिल्हा परिषद गटामध्ये पोसरे गावामध्ये या बुरटेवाडीमध्ये आज झालेली बैठक, त्या बैठकीच्या दरम्यान या ठिकाणी ज्या जिल्हा परिषदसाठी उमेदवार म्हणून इच्छुक आहेत आणि त्याची चाचपणी करण्यासाठी सन्माननीय बहुजन चळवळीचे चळवळ चालवतात विकासांना जाधव आणि त्यांच्या सौभाग्यवती गीतावहिनी ह्या देखील उपस्थित या ठिकाणी आहेत. आज भरगच्च या सभागृहामध्ये त्या बैठकीमध्ये ज्या मंडळींनी उपस्थित होते, बहुजन सर्व होते या ठिकाणी, सगळ्या जातीतले सर्व घटक या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी एकामुखाने निर्णय घेतलेला आहे की येणारी निवडणूक जी कळवंडे जिल्हा परिषदची आहे त्याच्यामध्ये जर का गीता वहिनींसारखा एक असणारा सुशिक्षित उच्च शिक्षित ज्यांनी नुकतेच आता वकिली त्यांनी त्यांच्यामध्ये त्यांनी त्यांची प्रॅक्टिस सुरू केली आहे आणि असं जर असेल आणि लोकांची जाण असणारे महिला वर्गामध्ये त्यांना महिलांसाठी आज ज्या खेड ग्रामीण भागामध्ये ज्या आज महिला आज काही आपल्या अधिकारापासून हक्कांपासून वंचित राहिलेल्या आहेत त्यांना त्यांच्यासाठी कसा त्यांना न्याय देता येईल आणि या शासकीय याच्यातून शासनाच्या म्हणजे जिल्हा परिषद असू देत, पंचायत समितीचा असू देत, त्यांच्या माध्यमातून असणाऱ्या लोकांची जाण त्यांना त्यांना होणारी गैरसोय आणि त्यांची अडचण ह्या सोडवण्यासाठी मनापासून त्यांनी लोकांपर्यंत जाऊन तळागाळापर्यंत ते गेलेले पोहोचलेले आहेत.
आत्ता जी बैठक पार पडली, ॲडव्होकेट गीता जाधव ह्या निवडणुकीला उभे राहणार असं कळते, काय सांगाल?
आम्ही ठरवले ॲडव्होकेट गीताताई जाधव यांनाच आम्ही निवडून
जिल्हा परिषद काय
जिल्हा परिषद.
ते आमच्या अगदी चांगले पार पडायला पाहिजे. आणि पहिला तर काही चुकत चुकत भाषण केलेलं आहे. एवढं आमदार खासदार येऊन गेलं. माझा पण मुलगा राजकारणामध्ये होता, त्यांनी भरपूर सगळ्या मांडण्या मांडल्या नव्हत्या, पण काहीच त्याचा आम्हाला उपयोग आतापर्यंत एवढा वय झाला
आतापर्यंत तुमच्या डोळ्यावरचा हंडा खाली आलेला नाही.
नाही. आता हे आलेपासून पाणी आलंय आम्हाला, पासानाला ना अजिबात पाणी नाही.
या ठिकाणी सभा मंडप पण उभं केले त्यांनी.
हे केले नवा तिथपासूनच ना ओळखतं.
काय सांगाल एकंदरीत?
ते आमच्यामध्ये केले, आम्हाला ते अनुभव चांगला आलेला आहे. आम्ही काय ह्यांच्या पाठाने सोडणार नाही.
आम्हाला अण्णासाहेबनी हा बांधून दिली नाही, त्याबद्दल आम्ही त्यांना आम्हीच मत देणार.
नाही, हे तुम्ही सांगताय, पण बाकीच्या गावामध्ये कशा पद्धतीने जाऊन काय सांगणार, कसा प्रचार प्रसार करणार, आपण काय सांगणार?
हो. हा, ते आम्ही जाणार त्यांच्या. आता आमचे हे लोक आहेत ना, ते पुरुष मंडळी आहे ना, त्यांनी सांगितलं तर आम्ही जा
आम्ही प्रत्येक गावोगाव जाऊन आम्ही असाच प्रचार करणार. आम्ही पण त्यांना सांगणार की अण्णासाहेबच्याच माघारणीला मत द्या.
नांगर.
एकंदरीत
अडीअडचणीला इथल्या स्थानिक लोकांना सामोरे जावं लागतंय आणि त्यामध्ये आमच्या महिलांचा जो विषय आहे, मुलांचा विषय आहे, शेतकऱ्यांचा विषय आहे, इथे हाताला काम नाही आहे. इथे असणाऱ्या प्रतिनिधींनी, इथल्या आया बहिणींनी, इथल्या असणाऱ्या नागरिकांना कशा पद्धतीनं प्रेमाने हात फिरवून या सगळ्या गोष्टी एकात्मतेने पार पाडायला पाहिजे होत्या, त्या कुठेच दिसत नाही. अनेक उदाहरणं आहेत, अनेक कारणं आहेत. 8 वर्ष मी सातत्याने लोकांच्या समूहामध्ये फिरतोय आणि मी पाहिलं की इथे ज्या पद्धतीने प्रगती व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे, हा कुठे दिसत नाही. म्हणून आम्ही सगळ्यांनी असं ठरवतोय, म्हणजे केवळ अण्णा जाधव म्हणतोय म्हणून नव्हे, आम्ही सगळेजण म्हणजे आमच्या सुतारवाडी असो, कुंभारवाडी असो, इथे आमचं कुणबी समाज असो, अनेक बहुजन वर्गातल्या जातीपंथातल्या लोकांनी एका ठिकाणी येऊन असं आम्ही ठरवतोय महिलांपासून की इथे आम्हाला सुशिक्षित उमेदवार देऊन खऱ्या अर्थाने ज्याला स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व कळतंय, ज्याला इथे असणाऱ्या अडीअडचणी समजतात, अशा ॲडव्होकेट गीता जाधव सातत्यानं माझ्या प्रवाहाबरोबर आहेत, काम करतात, कार्यरत आहेत, सातत्यानं लोकांमध्ये उठतात बसतात, अशांना आम्ही का निवडून देऊ नये असा प्रश्न इथल्या नागरिकांनी केल्यामुळे मी त्याला होकार दिलेला आहे आणि सातत्याने त्यांच्या निवडून येईपर्यंत आम्ही सगळेजण प्रचार करणार, त्यांच्या पाठीमागे उभे राहणार.
जिल्हा परिषदची पहिली मीटिंग तुमची या ठिकाणी झालेली आहे आणि महिला वर्ग आणि पुरुषांची पण चांगली उपस्थिती आहे. त्यातून तुमच्या मिसेसचं पण उमेदवारीसाठी नाव येत आहे. तुम्ही काही नसताना सुद्धा या लोकांसाठी काहीतरी केलंय असं ह्या महिलांचं आणि लोकांचं इथल्या म्हणणं आहे. जसं तुम्ही पाण्याच्या संदर्भात सोय केलेली आहे त्यांची, सभागृह सभा मंडप तुम्ही बांधलेला आहे, या संदर्भात तुमचं काही नसतानाच योगदान आहे. तर मग उमेदवार तुम्ही उभा राहिला तर ही लोक तुम्हाला निवडून देणार हे निश्चित आहे.
या दृष्टीला जोडून प्रश्न असा आहे की ह्या ठिकाणी स्टँडिंग आमदार असून सुद्धा देवीचा हंडा असेल किंवा काही गोष्टी असतील ते अजून खाली उतरले, काय सांगा?
नाही, साहजिकच मी पहिलंच सांगितलं की 8 वर्ष मी सातत्याने पाहतोय, खूप बिकट परिस्थिती आहे. गुहागर मतदारसंघामध्ये अनेक आमच्या अनेक समस्या वाढत चालल्या आहेत. मग रस्त्याच्या असो, पाण्याचा असो, दिव्याचा असो, इथे शाळकरी मुलांचा विषय असो, इथे शेतकऱ्यांचा विषय असो, इथे काजू असो, आंबा असो, याला भाव न देता याच्याबद्दल विचार न केला जाता इथल्या अनेक अडीअडचणी पावला पावलावरती आहेत. फक्त आणि फक्त इथं पोपटपंची उमेदवार उभे केले जात आहेत. पोपटपंची बोलण्यासाठी त्यांच्या कंठ फुटलेला आहे. याच्या पलीकडे इथे काही विकास नाही. आणि हे सातत्याने मी पाहतोय, बघतोय. जे माझ्या पद्धतीने आम्हाला करता आलं दोघं उभयताना, आमच्या जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुम्ही 1 रुपया कमवता ते 25 पैसे समाजाला देणं आहे, ह्या भूमिकेवरती आम्ही ठाम मत ठेवून दोघंही उभं इथं इथल्या लोकांच्या सेवेसाठी तत्पर आहोत. त्यांच्या अडीअडचणी असो, त्यांचं शाळेचा विषय असो, इथल्या मुलांचा असो, इथला शेतकऱ्यांचा असो, इथला विकास कामाचा असो, जे काय आम्हाला हातभार लावता आला तो आम्ही लावला. परंतु आता आम्हाला सत्तेत जाणारी मंडळी उभी करून आम्हाला सातत्यानं ह्याचं एक मोठं मजबूत
प्रचार आणि प्रसार कशा पद्धतीने करणार? कारण आपण जर पाहिलं तर आपल्याकडे आता निवडणुका काही दिवसांनी लागतील, पण वेळेचा काय मर्यादा असतात. त्या दरम्यानच्या काळात प्रचार आणि प्रसार कसा करणार?
प्रचार प्रसार करायची वेळच येणार नाही माझ्यावरती, कारण मी एवढं सातत्याने काम माझं चालू आहे 8 वर्षामध्ये, तर मला असं वाटत नाही. कारण आता तुम्ही पाहिला असाल की महिला ज्या पद्धतीने आज रिस्पॉन्स देत आहेत, सुतारवाडीमध्ये पण त्याच पद्धतीने आम्हाला, म्हणजे ही दुसरी मीटिंग माझी झाली, मला प्रचार प्रसार करायला किंवा कठीण जाईल किंवा हा प्रश्न, कारण मी सातत्याने 8 वर्ष लोकांमध्येच आहे.
हाच प्रश्न होता माझा मागाचा की लोकांनी तुम्हाला स्वतःहून ऍक्सेप्ट केलेला आहे की तुम्ही त्यांना पाण्याची सोय निर्माण करून दिल्यात, सभागृह बांधून दिलं, म्हणजे काही नसताना तुम्ही उभं केलं. जर उमेदवार म्हणून निवडून आलात तर यांची बाजू अजून स्ट्रॉंग होईल आणि ते अजून प्रगतीची कामं फास्ट गतीने होतील.
आणि बैठकीत लोक असे सुद्धा म्हणतात की जरी दुसरा कोणी उमेदवार आला तरी आम्ही अण्णा जाधवांच्या मिसेसलाच आम्ही मदत करू आणि अण्णा जाधवांनाच आम्ही सहकार्य करू. हे जे बैठकीतून जेव्हा येतं तेव्हा तुम्ही काय सांगाल?
नाही, ही पुण्याई आहे त्यांची, हे शिवराय फुले शाहू आंबेडकरांचे आशीर्वाद आहेत, हे त्यांनी दिलेला जो वसा आहे तो आम्ही दोघं उभं इथं घेऊन चाललोय आणि म्हणूनच ही पुण्याई ह्या लोकांची आहे. मला
ही बहुजनांची परिवर्तनी नांदी समजायची आणि बहुजन समाजाची परिवर्तन नांदी समजायची.
ही सुरुवात होईल आणि आदर्श सुरुवात होईल.